चला आज आपण अंड्याची भाजी करूयात. तर बघा मैत्रिणींनो, ज्यावेळेस मिक्सर नव्हते त्यावेळेस आपण अगदी वेळ जरी नसेल तरी पाट्या वरवंट्यावर मसाला वाटून आपण भाज्या करायचो. आणि आता मिक्सर आल्यापासून आपण पाटा वरवंटा जणू काही विसरूनच गेलो आहे. पण कधीतरी आपल्याला त्या भाजीची टेस्ट नक्कीच आठवते. तर त्यावेळेस जे आपण भाज्या करायचो पाट्या वरवंट्यावरती मसाला वाटून, तर अतिशय टेस्टी अशा भाज्या तयार व्हायच्या. तर असंच काहीतरी मला पण आता ही भाजी अशी टेस्टी खावीशी वाटली, म्हणून मी जो पाटा वरवंटा आहे तो मी माझ्याकडे छोटा आहे पण मी तरी जपून ठेवला आहे. तर त्याच्यावरती आज आपण आता अंडाकरी करतो आहे. तर आता ती भाजी मी तुमच्याशी शेअर करते. चला तर मग मी कशी केली ती तुम्हाला दाखवते. अगदी सोप्या पद्धतीने जास्त काहीही वेळ न लावता ही भाजी मी तयार केली. चला तर मग आता अंडे आपल्याला पहिल्यांदा उकडून घ्यायचेत. तर सहा अंडे मी घेतलेत, तर ते एकदा स्वच्छ मी धुवून घेणार आहे आणि धुतल्यानंतर पातेल्यामध्येच आपण आता उकडायला ठेवायचं. तर अंडे बुडतील एवढं मी पाणी त्यामध्ये टाकलं आहे आणि अर्ध्या चमचा मीठ घातलं आहे, म्हणजेच अंडे फुटणार नाहीत. आता ते अंडे उकडतात ते तोपर्यंत आपण मसाला काढून घेऊयात. तर अंड्याचं पातेलं मी दुसऱ्या शेगडीवर घेतलं आहे, ठेवलं आहे. आणि आता खोबऱ्याचा मोठा असा तुकडा घेतला आहे आणि गॅसवरच, जर तुमच्याकडे जाळी असेल तर जाळीवर तुम्ही भाजून घेऊ शकता. मी आता सांडशीने धरलं आहे बघा, गॅसवरती थोडंसं असं भाजून घेतलं आहे. आणि दोन मध्यम आकाराचे कांदे जे आहेत ते सुद्धा अख्खे मी थोडंसं वरवंट्याने त्याला फोडून घेतलं आहे आणि चाकूच्या साह्याने आपण आता असं गॅसवरती भाजून घ्यायचं. तर जास्तही काळं करायचं नाही, हलकंसं भाजून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला ते परतून पण घ्यायचं आहे. आता कांदे खोबरं आपण भाजून घेतलं आहे, तोपर्यंत अंडी आपली जवळपास आठ ते दहा मिनिट झालीत आपली उकडलेली आहेत. अंड्याला जेव्हा असे तडे जातात त्यावेळेस अंडे उकडलेत असं समजायचं. आता गॅस बंद केला आहे. आता अंडे गार होतात ते तोपर्यंत आपण आता मसाला घेऊयात काढून. तर कांदे भाजून घेतले, खोबरं भाजून घेतलं आहे, नंतर दोन कुड्या लसणाच्या मी सोलून घेतल्यात आणि थोडंसं एक इंचभर आलं साल काढून घेतलं आहे आणि दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. आता मी लोखंडी कढई गॅसवर ठेवली. आता दोन जे कांदे आपण भाजलेले होते ते स्मॅश करून मी हाताने घेते, असे चुरगळून घेते, म्हणजे वरची बाजू भाजली गेलेली आहे, आतली आपण थोडीशी परतून घ्यायची. त्यामध्ये थोडंसं मी तेल घातलं आहे आणि आता मंद गॅसवरती हा कांदा जो आहे आपण आता त्यात परतून घ्यायचा आहे थोडासा, म्हणजे आतला भागसुद्धा थोडासा मऊ होतो आणि थोडासा हलकासा भाजला जातो. आता त्यातच आपण टाकणार आहोत सोललेला लसूण आणि आलं.
आता हे मंद गॅसवरती हलकंसं आपल्याला सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे सगळं फ्राय करून घेऊयात. आता हा हलका भाजता भाजता आपण हा कांदा जो आहे तो सगळा मोकळा करून घेऊयात, म्हणजे आपल्याला वाटायला सोपं जाईल. तर बघा आता एक साईडला करून घेतलं आहे मी आणि तीळसुद्धा आपल्याला त्यात भाजून घ्यायचेत, म्हणजे तिळाचासुद्धा खमंगपणा हा भाजीमध्ये चांगला उतरला जातो. आता तुमच्याकडे जर तीळ नसतील तर तुम्ही हरभऱ्याची डाळसुद्धा अगदी एक चमचा तुम्ही या तेलामध्ये भाजून घेऊ शकता, किंवा फुटाण्याच्या डाळ्या असतात तर ते सुद्धा एक चमचाभर तुम्ही असं भाजून घेऊ शकता. तर बघा आता हे मंद गॅसवरती हा मसाला जो आहे तो तो आपण भाजून घेता. आता तुमच्याकडे जर गरम मसाला पावडर जर नसेल तर तुम्ही गरम मसाला जो आहे आपला खडा गरम मसाला तो सुद्धा तुम्ही यामध्ये घेऊन या तेलामध्ये तुम्ही भाजून घेऊ शकता. कोथिंबीर नसेल तर धनेसुद्धा तुम्ही घेऊन हलकेसं भाजून घेऊ शकता. तर आता बघा आपला हा जो मसाला आहे आता हा भाजून झालेला आहे. आता आपण पाट्या वरवंट्यावरती हे भाजून घेऊयात. तर आता मी हे जो पाटा वरवंट्यावर आपण मसाला वाटतोय तर ते व्हिडिओ थोडा मी फास्ट केला आहे, जर तसाच ठेवला तर व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी असं तुम्हाला दाखवते. आता खोबऱ्याचे मी दोन तुकडे करून घेतलेत आणि वरवंट्याने एकदा ते ठेचून घ्यायचेत. आलंसुद्धा मोठा तुकडा आहे तो सुद्धा ठेचून घ्यायचा आहे. आणि आता खोबरं आणि आलं जे आहे तर ते मी वाटून घेते. आता कांद्यातला लसूण जो आहे तर तो सुद्धा यामध्ये मी घेऊन वाटून घेणार आहे. तर पहिल्यांदा आलं, लसूण आणि हे खोबरं मी थोडं हलकंसं पाणी घालून वाटून घेतलं आहे. आता ते काढून घेतलेलं आहे. आणि आता तीळ, कांदा हे जे आहे तर ते हलकंसं पाणी घालून आपण वाटून घ्यायचं. आता कांदा तसाच वाटला जात नाही म्हणून मी जाड मीठ त्यामध्ये घेतलं आहे, म्हणजेच अगदी छान असं बारीक छान वाटता येतं. मिठामुळे चांगलं कांदा जो आहे तो अगदी छान पाट्यावरती वाटता येतो. आणि नंतर आपण आता घेतलेली आहे कोथिंबीर, तर कोथिंबीरसुद्धा त्यामध्ये चांगली अशी वाटून घ्यायची. तर आता कांदा, तीळ आणि कोथिंबीर जी आहे तर ती आपण आता वाटून झालेली आहे आपली, तर तीसुद्धा मी ताटामध्ये काढून घेते. आणि आता हा पाट्यावर पाट्याला लागलेला जो मसाला आहे तो थोडंसं पाणी घालून आपण आता हा पाटा जो आहे थोडासा पाण्याने धुवून घ्यायचा आहे, म्हणजे हे पाणी आता आपण एका बाजूला वाटीमध्ये काढून घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने आपण जर भाजी केली तर खूप मस्त टेस्टी लागते. आपण मिक्सरमध्ये सगळा मसाला एकत्र आपण वाटतो, पाणी जास्त घालून वाटतो, त्यामुळे जो मसाला आहे तो चांगला तळला जात नाही आणि भाजी चांगली एवढी होत नाही.
पाट्या वरवंट्याचा हाच जो फरक आहे, आपण वेगवेगळ्या प्रकारे मसाले वाटतो आणि तेलामध्ये चांगलं तळून घेतो. आता अंड्याची साल काढून घेतलेली आहे मी आणि आता त्याला छोटे छोटे वेगवेगळ्या ठिकाणी आपण काप देऊन घेऊयात, म्हणजे आतमध्ये मसाला जातो आणि अंडे जे आहेत ते छान असे टेस्टी लागतात. आता मी कढई गॅसवरती ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि हे जे अंडे आहेत आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे, म्हणजे फ्राय केले की ते सुद्धा अगदी अतिशय छान असे टेस्टी होतात. आता हे अंडे आपण एक एक चमच्याने हळूच सोडायचे तेलामध्ये, एकदम जर टाकले तर तेल अंगावर उडण्याची शक्यता असते, म्हणून एक एक करून मी अंडे तेलामध्ये टाकले. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं मीठ आणि थोडंसं तिखट, म्हणजे अंड्यालासुद्धा छान अशी टेस्ट येते, म्हणजे अंडे जे आहेत ते अळणी लागत नाहीत. आता हे एक दोन मिनिटभर आपल्याला तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही तसे टाकले तरीसुद्धा चालतील, पण अशा पद्धतीने जर केले तर अंड्याला अगदी छान अशी चव येते. आता हे अंडे जे आहेत आपण आता हे चांगले परतून घेतले आणि आता हे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हे जे आहे अंडे, हे पहा मस्त, यामध्ये तुम्ही हळदसुद्धा घालू शकता. आता हे अंडे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता पुन्हा त्यामध्ये आपण टाकायचं तेल. आपल्याला भाजीला जेवढं तेल किंवा तरी हवी असेल तशा पद्धतीने तुम्ही तेल त्यामध्ये टाकू शकता. आता तेल चांगलं गरम झालं की पहिल्यांदा आपण लसूण, खोबरं आणि आलं जे वाटलेलं होतं तर ते परतून घ्यायचं. त्यामुळे मसाला वाटताना आपण जास्त पाण्याचा वापर केलेला नाही, म्हणून छान असा मसाला यामध्ये तळला जातो आणि भाजी अगदी टेस्टी होते. तर मंद गॅसवरती आपण हा हे जे मसाले आहेत तर ते चांगले परतून घ्यायचे. आता आलं लसूण परतल्यानंतर आपण कांदा, तीळ आणि कोथिंबीर वाटली होती ती त्यामध्ये घेऊन आता हे परतून घ्यायचं. आता हे हलकंसं परतल्यानंतर त्यामध्ये हळद, धने पावडर, काळा मसाला घरचा, बेडगी मिरची पावडर, गरम मसाला आणि मटण मसाला एवढे मसाले मी त्यामध्ये घातलेले आहेत. आता तुम्हाला जे आवडत असतील मसाले तेही तुम्ही वेगवेगळेसुद्धा वापरू शकता. आणि आता हे सगळं आपण एकजीव करून पुन्हा तेलामध्ये हलकंसं परतून घ्यायचं आहे. तर आता बघा एखादं मिनिटभर चांगलं परतल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो, मी एक छोटंसं टोमॅटो बारीक चिरलेलं आहे आणि कोथिंबीर बारीक चिरलेली आहे, तर ती त्यामध्ये टाकून आता पुन्हा आपण फ्राय करून घ्यायचं. टोमॅटोची प्युरी तुम्ही करू शकता. जर तुम्ही फोडी जर मोठ्या होत असतील तर प्युरी जर केली तर ती पटकन त्यामध्ये अगदी स्मॅश होऊन जाते. आता हे सगळं परतून घ्यायचं आहे आणि परतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे हा मसाला जो आहे तो पाण्यामध्ये चांगला शिजला जातो. आता हे गरम पाणी मी त्यामध्ये टाकते.
आणि मंद गॅसवरती आता हे मसाला जो आहे तो आपण झाकण ठेवून शिजवून घ्यायचा. म्हणजे हे याच्यातलं तेल जे आहे चांगलं वर येतं. हे पहा, तरी जी आहे ती चांगली वर आलेली आहे. आणि आता मस्त हे पुन्हा एक जीव करून घ्यायचं आहे. म्हणजे हे टोमॅटो जे आहे आपण आता चिरलेलं जे तर ते त्यामध्ये चांगलं स्मॅश होतं. पुन्हा झाकण ठेवून थोडंसं आपण मसाला अजून थोडासा शिजवून घ्यायचा आहे. तर हे पहा, चांगला मसाला शिजला आहे. आता त्यामध्ये आपल्याला हवा तेवढा जेवढा रस्सा ठेवायचा आहे तेवढं आपण गरम पाणी घालायचं आहे. तर भाजीमध्ये मात्र गरम पाणीच घाला, छान टेस्ट येते. आणि पाटा धुवून आपण जे पाणी काढलेलं होतं तर ते पाणी त्यामध्ये टाकलं आहे. आणि अगदी मंद गॅसवरती हा जो रस्सा आहे चांगला उकळवून घ्यायचा आहे. तर बघा आता जसं आपल्याला जास्त घट्ट पातळ जसा रस्सा हवा आहे तसा आपण हे पाणी घालायचं आहे. तर अंदाज घेत घेत पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. तर बघा गरम पाणी मी घातलेलं आहे. आणि आता हे पाणी घातल्यानंतर मंद गॅसवरती हा जो रस्सा आहे चांगला एक दोन उकळी आणून घ्यायची, म्हणजे छान असा हा मसाला त्यामध्ये शिजला पण जातो, तरीसुद्धा वर येते. आणि नंतर चांगला रस्सा उकळल्यानंतर त्यामध्ये आपण टाकायची अंडी. आता अंडी टाकल्यावरती सुद्धा एक उकळी आणायची. आता हा जो वर आपल्याला भाजीवरती फेस जो दिसतोय तो, तो सगळी तरी आहे. आपण गॅस बंद केल्यानंतर सगळी तळी तरी जी आहे ती ती वर येते. तर आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, तयार झालेली आहे आपली अंडा करी. मस्त पाट्यावर वाटलेला मसाला वापरून आपण आज अंडा करी तयार केलेली आहे. तर छान टेस्टी खमंग वास येतोय घरामध्ये. तर आता आपण काढून घेऊयात. तर बघा मस्त अशी ही गरमागरम अंडा करी तर बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबतसुद्धा अतिशय टेस्टी लागते. नक्की तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर नक्की असा एकदा ट्राय करून पहा. कधीतरी अगोदरच्या जेवणाचीसुद्धा नक्की आपल्याला आठवण येतेच. तर जर वेळ असेल, थोडा वेळ लागतो पण छान असं जेवण तयार होतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये.